यावेळेस चांगला बॉल आहे, स्वतःच्या भोवतीमध्ये अडवायचा होता. कार्पेटच्या स्थानी एक धाव मात्र पूर्ण केली जाते. तिसऱ्या बॉलवर आले एक रन. पुढचा बॉल गोलंदाज भरतचा. आता मात्र स्ट्राईक रोटेट केली जाते फलंदाज रोशनकडे. पाहूया कशा प्रकारे नऊ बॉल दहाची गरज. स्ट्राईकला फलंदाज रोशन, ज्याला खूप कमी स्ट्राईक मिळाले. दुसऱ्या ओव्हरचा खेळ पाहतो मैदानात. नऊ बॉल आणि बनवायचे दहा. इथे झेल होता, प्रयत्न नाहीये, मिसफील्ड झाले आणि लगेच बॅकअप चांगला आलाय. भूषण बॉल खाली उचली करेल, फेकी करेल, तोपर्यंत मिळतील या दोन धावा. पुढचा बॉल रोशनसाठी. बॉल कशा प्रकारे खेळला जात आहे. हा बॉल कट करायचा होता, कट करण्याच्या नादात आलाय डॉट. चांगली ओव्हर टाकली जाईल का? आता मात्र समीकरण सात बॉल आणि बनवायचे आठ. शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच येईल का? पाहूया. हा बॉल खूप निर्णायक असेल. डॉट आला तर सामन्यात मजा येईल. पाहूया गोलंदाज भरत अगदी पंचांच्या जवळून रनअप घेत असताना स्ट्राईकला फलंदाज रोशन. आता मात्र सात बॉल बनवायचे आठ धावा. अगदी पुढे टाकलाय, खोदून काढलाय, बॉल चाललाय बॉल दिशेला. आकाश बॉलवर बॉलला फेकी करतोय. समीकरण बदललाय. आता मात्र सहा बॉल आणि सातची गरज.
गौरव आलाय, पाहूया निर्णायक षटक स्वतः घेऊन आलाय. खांद्यावर जबाबदारी असेल. सहा बॉल आणि बनवायचे सात धावा. पाहूया पहिले दोन बॉल कशा प्रकारे फेकले जातील. पहिल्या दोन बॉलवर मात्र आपल्याला समजेल सामना कोणाच्या बाजूने झुकतोय. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज रोशन, नॉन स्ट्राईकला उद्देश. सलामीची जोडी मैदानात. पुढचा बॉल अगदी फुलटॉस बॉल होता, खोदून काढलाय. वेगाने उद्देश निघालाय, थोडस मिसफील्ड आणि लगेच दोन धावा पळून पूर्ण केल्या जातात. मिसफील्ड झाली, लगेच दुहेरी धाव धावली. आता मात्र पाच बॉल पाचची गरज. आता मात्र चांगला बॉल आणि चांगला फटका. मॅच मात्र अगदी विजयाच्या दिशेला. चार बॉल एकची गरज. इथे मात्र.